सांगलीत अनुकंपा भरतीतून 78 कुटुंबांना मिळाले आर्थिक स्थैर्य आणि जगण्याचा आधार. आपल्या प्रियजनांचा अकाली मृत्यू ही कोणत्याही कुटुंबासाठी मोठी शोकांतिका असते, पण अशा संकटग्रस्त कुटुंबांना शासनाने दिलेली अनुकंपा भरती ही फक्त नोकरी नसून यातून या उमेदवारांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या जीवनात आर्थिक स्थैर्य येऊन जगण्याचा आधार मिळणार आहे. शनिवारी SANGLI जिल्ह्यात अनुकंपा तत्वावर 78 उमेदवारांना तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत निवड झालेल्या 61 उमेदवारांना नियुक्तीपत्रे देण्यात आली. या क्षणाने अनेकांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू दाटले, तर आजच आमच्या कुटुंबाला दिवाळी आली अशी भावना उमटली आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या 150 दिवस कार्यक्रमाअंतर्गत प्रलंबित अनुकंपा प्रकरणे निकाली काढण्याच्या सूचनेनंतर ही प्रक्रिया मिशन मोडवर राबवण्यात आली. यातून SANGLI जिल्ह्यात गट क आणि गट ड मध्ये 78 उमेदवारांना अनुकंपा तत्वावर तर 61 उमेदवारांना महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत अशा एकूण 139 उमेदवारांना नियुक्तीपत्रे देण्यात आली. यासाठी नियुक्त उमेदवारांनी मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar, पालकमंत्री चंद्रकांत पाटील, जिल्हा प्रशासनाचे मनोमन आभार मानले.
नमस्कार, मी रत्नाकर सिद्धू कांबळे, राहणार अर्जुनवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. माझे वडील शासकीय दूध योजना मिरज येथे कार्यरत असताना मी फक्त 18 वर्षाचा होतो. त्यावेळेला त्यांचं अचानक निधन झालं. मी, माझी आई, माझ्या 3 बहिणींची अजून लग्न होणार होती. मी अजून अज्ञान असल्यामुळं माझे 15 वर्ष नाव लावण्यात गेले. 15 वर्षानंतर शासकीय आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी 150 दिवसाचा कार्यक्रम हाती घेतल्यामुळं आता मला SANGLI पुरवठा विभागामध्ये येथे काम करण्याची संधी मिळाली. पूर्ण आता त्यानंतर वडील अचानक निधन झाल्यामुळं माझी आर्थिक परिस्थिती खूप हालाखीची झालेली होती. आता माझ्या पत्नीचे, माझ्या आईचे किंवा इथून पुढं मुलांचे भविष्याला एक आधार मिळाला. त्यामुळे शासकीय सेवा देताना मी पण प्रामाणिकपणानं सेवा करीन. मुख्यमंत्री साहेबांचे आणि उपमुख्यमंत्री साहेबांचे, परत आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटलांचे खूप खूप मनापासून आभारी आहे.
माझे नाव श्रेयस लालासाहेब मोरे, राहणार SANGLI, तालुका मिरज, जिल्हा SANGLI. मला अनुकंपा तत्वावर मुख्यमंत्री साहेब यांच्या माध्यमातून 150 दिवसाचा जो कार्यक्रम राबवण्यात आला अनुकंपा तत्वावर भरती करण्याचा, त्यात मला महाराष्ट्र शासनाच्या पाटबंधारे विभाग SANGLI या विभागात दप्तर कारकून या पदावर भरती मिळालेली आहे. माझे वडील पाटबंधारे खात्यात उपविभागीय अधिकारी म्हणून कार्यरत असताना त्यांचं 29 मे 2022 साली आकस्मिक निधन झालं. त्यांच्या निधनानंतर त्यावेळी मी नुसतंच शासकीय कामं घ्यायला सुरुवात केलेली होती गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर म्हणून. पण घरची जबाबदारी माझ्यावर आल्यामुळे आणि घरात आई, पत्नी यांची जबाबदारी माझ्यावर असल्याने मी ते काम थांबवून गावाकडे जाऊन मूळ गाव देवराष्ट्र येथे जाऊन शेती करण्यास सुरुवात केली. पण शेती अनिश्चित असून त्यात काही भविष्य नाही असे वाटल्याने मी शासकीय नोकरी करण्याचा निर्णय घेतला आणि इथून पुढे माझं भविष्य सुधारेल, परत इथून पुढे माझे जे मुलं बाळ आहेत त्यांचंही भविष्य सुधारेल आणि ह्यामध्ये माझं आर्थिक आणि मानसिक हे सगळं चांगलं होईल आणि ह्या ज्या लवकरात लवकर भरती करण्याचा जे महाराष्ट्र शासनाने जो निर्णय घेतला, मुख्यमंत्री महोदयांनी जी योजना राबवली त्यामुळे मी मुख्यमंत्री साहेबांचा आभार मानतो. पालकमंत्री जे SANGLI जिल्ह्याचे चंद्रकांत दादा यांचं मी आभार मानतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.